मित्रांनो, श्री रामनवमी आपल्या देवघरात ठेवा हा नैवेद्य. मित्रांनो, एक दोन दिवसात रामनवमी आहे. सतरा एप्रिल बुधवारच्या दिवशी श्री रामनवमी आहे आणि चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस. या दिवशी रामासाठी, देवीसाठी, कुलदेवीसाठी आपण घरात काही नैवेद्य करायला पाहिजे. हे विशेष खास नैवेद्य असतात. आपण हे नैवेद्य तयार करायचे आणि देवघरात दाखवायचे. याने श्रीराम प्रसन्न होतात, कृष्ण प्रसन्न होतात, विष्णू प्रसन्न होतात, स्वामी प्रसन्न होतात, कुलदेवी प्रसन्न होते आणि मग आपल्या घरातून दुःख, दरिद्री, गरिबी सर्व काही दूर होते. मित्रांनो, नैवेद्य तर दाखवायचेच आहे, परंतु त्यासोबतच घरातल्या प्रत्येक सदस्याने जय श्रीराम जय श्रीराम या नामाचा जप एक माळ अवश्य करायचा. सकाळी संध्याकाळी देवघरासमोर बसून नैवेद्य दाखवायचाच, त्यासोबत एक माळ जप श्रीरामाचा अवश्य करावा, कारण वर्षातून एकदा हा दिवस येतो. अति उत्साहाने पूजा अर्चना करावी, नैवेद्य दाखवावा, रामाचा नामजप करावा. राम प्रसन्न तर सगळं प्रसन्न. आता हे नैवेद्य कोणते? तर मित्रांनो, काही पदार्थ रामाचे आवडते आहे, काही देवीचे आवडते आहेत. पहिला पदार्थ आहे तो म्हणजे रामाला हे भोग तुम्हाला लावायचा आहे, तो म्हणजे राजगिऱ्याचा हलवा किंवा राजगिऱ्याचा शिरा. याचा तुम्हाला प्रसाद बनवून देवघरात दाखवायचा आहे, ठेवायचा आहे. यासोबत तुम्ही सिंगाड्याचे लाडू आणू शकतात किंवा घरी करू शकतात आणि ते सुद्धा तुम्ही रामाला तुम देवघरात दाखवू शकतात किंवा जवळपास तुमच्या रामाचे मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे प्रसाद, हे भोग लावू शकतात. त्यानंतर या दिवसात येतं ते रामफळ, जे की रामाला अत्यंत प्रिय आहे, ते सुद्धा तुम्ही आणू शकतात. आणि यासोबत देवीला आवडणारं खीर, मग ती शेवयांची खीर असेल, साबुदाण्याची खीर असेल, तांदुळांची खीर असेल, तुम्ही ती करायची आहे. तर नक्की हे चार पदार्थ रामनवमीच्या दिवशी नक्की करा. चार मधून एक सुद्धा केला तरी चालेल. राजगिऱ्याचा हलवा, सिंगाड्याचे लाडू, रामफळ आणि खीर, याच्यातून एक दोन पदार्थ केले तरी चालतील किंवा सगळे केले तरी चालतील, पण रामनवमीच्या दिवशी हे नैवेद्य तुम्ही तुमच्या देवघरात अवश्य दाखवा. श्री स्वामी समर्थ.